मित्रांनो, ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही आपली अलका आणि जगन्नाथ दोघे एकमेकांशी बोलत असतात. अलका जी आहे ती जगन्नाथला बोलते की आपली लेक जी आहे ना तिने खूप चांगलं काम केलं आहे बरं का. तेव्हा आता इकडे जगन्नाथ बोलतो की बरं झालं ती ऐश्वर्या लंडनला गेली, आपली लेक जी आहे ती सुखाने राहील. त्यावर इकडे अलकाताई बोलते की मला एक गोष्ट जी आहे ती सारखी मनामध्ये येते, एक गोष्ट जर सोडली तर सर्व काही अगदी चांगलंच आहे. तेव्हा इकडे जगन्नाथ बोलतात की सावलीच्या आयुष्यामध्ये संतती विरह आहे हे काय आपल्या पचनी पडत नाही, त्याला तू आणि मी व सारंग काहीच करू शकत नाही. आपण सारंगला विश्वासात घेऊन सर्व सत्य सांगितलंय, त्याला मानलं पाहिजे बरं का. आपल्या बायकोच्या आयुष्यामध्ये मुलाचं बाळाचं सुख जे आहे ते नाही आहे, तरीसुद्धा सारंग सावलीशी किती प्रेमाने वागतोय असं पण इकडे जगन्नाथ बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे अलका बोलते की सावलीला कधी ना कधी सत्य कळेल, तेव्हा तिच्या मनाला काय वाटेल, ती आपल्याला माफ करू शकेल का, हे सारखं माझ्या मनामध्ये येतंय असं पण इकडे अलकाताई बोलत असतात. तेव्हा जगन्नाथ बोलतात की जाऊ दे, माझं भविष्य जे आहे ते खोटं ठरो आणि देव अगदी तिच्या मनासारखं करो असं इकडे जगन्नाथजी बोलत असतात. तिकडे आता ह्या भैरवीने एका व्यक्तीला बोलावून घेतलेलं असतं. तो व्यक्ती या भैरवीला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा इकडे भैरवी बोलते की शेवटी प्रत्यक्ष आपल्याला भेटून ह्या गोष्टींना सुरुवात करायची होती. बरं आता काम होत राहील, परंतु तुम्ही काय घेणार, चहा कॉफी थंड काय घेणार बरं, असं पण इकडे भैरवी बोलत असते. तेव्हा इकडे हे व्यक्ती बोलतात की अहो आत्ताच घेऊन आलो, मला काही नको. नंतर ते पाहुणे बोलतात की आता आपण डायरेक्ट मुद्द्यावरती येऊन बोलूयात. आपण हा शो जो आहे ते एका थिएटरमध्ये करणार आहोत, तिथे क्लब असणार आहे, तिथे सर्व हा शो जो आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं हे पाहुणे बोलत असतात. तेव्हा इकडे भैरवी बोलते की माझ्यासाठी तर सर्वच शो अगदी महत्त्वाचे असतात. त्यानंतर इकडे ते पाहुणे बोलतात की आम्ही फक्त इथे तुमच्या टर्म आणि कंडिशन जाणून घ्यायला आलोय. तेव्हा ही भैरवी बोलते की शेवटी आमची एक टीम आहे, सर्व ग्रुप, आमचे म्युझिशियन, आमचे साऊंड इंजिनियर, या सर्व गोष्टींची व्यवस्था जी आहे तेवढी तुम्हाला बघावी लागणार आहे असंही भैरवी बोलत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भोजन जे आहे ते अगदी सात्विक असलं पाहिजे, कारण गायकाचा गळा जो आहे तो आमच्यासाठी खूप बहुमूल्य आहे असंही भैरवी बोलत असते. त्यानंतर इकडे ते पाहुणे बोलतात की बरं सर्व काही अगदी तुमच्या मनासारखं होईल. तेव्हा भैरवी बोलते की तुम्ही तुमच्या तारखा ज्या आहेत त्या मला कळवा, मग आपण बुक करू त्या तारखा असंही भैरवी बोलत असते. नंतर इकडे पाहुणे बोलतात की सावली मॅडमला भेटण्याची काही गरज आहे का? तेव्हा भैरवी बोलते की सावली मॅडमच्या भेटण्याचा काही संबंध नाही आहे. तेव्हा आता इकडे पाहुणे बोलतात की अहो तुम्ही त्यांचा शो जो आहे तो मॅनेज करताय म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. आम्हाला असं कळलंय की तुमच्याशिवाय त्यांना भेटणं खूप कठीण आहे, असं पण इकडे हे पाहुणे जेव्हा बोलत असतात आता भैरवी खूप चिडते. भैरवी बोलते की काय, सावली गाणार आणि मी तिचे कार्यक्रम मॅनेज करणार, हिंमत कशी झाली तुमची बोलायची? त्यावर ते पाहुणे बोलतात की अहो आम्हाला तसं वाटलं. भैरवी खूप चिडते. भैरवी बोलते की तुम्हाला कसं वाटलं, शेवटी मी पंडित भैरवी वझे आहे, सावलीची गुरु आहे, कळलं ना, समजलं ना? ज्या पोरीची माझ्या पायाशी सुद्धा बसायची लायकी नाही तिचे कार्यक्रम मी मॅनेज करणार का? मला सेक्रेटरी समजता का तुम्ही? गेट आउट, गेट आउट आत्ताच्या आत्ता, असंही भैरवी त्या पाहुण्यांसमोर खूप चिडत असते आणि त्यांना बोलत असते. ते पाहुणे लगेच उठतात आणि तेथून निघून जातात. नंतर इकडे भैरवी खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की काय सावली सावली पुराण लावलंय, हे खूप अति होतंय, असंही भैरवी आपल्या मनाशी बोलते. अगं मी तुला ह्या संगीत क्षेत्रामध्ये डोक्यावर घेऊन आलेले आहे आणि तू एक क्षणसुद्धा राहू शकत नाही. बघ तू आता तुला हे काय दिसतंय ते बघच तू आता, असंही भैरवी बोलत असते. भैरवी वजे जशी तुला उभं करू शकते तशी संपून सुद्धा टाकू शकते, असं भैरवी बोलत असते. दुसरीकडे बबलू, सोम, सारंग हे तिघेजण बसलेले असतात तेव्हा सावली सर्वांसाठी चहा घेऊन येते. तर इकडे बबलू लगेच बोलतो की काय सावली वहिनी, तू आम्हाला चहा देते, हे काम नाही करायचं. आता तुझं रेकॉर्डिंग होणार आहे, गाणं रिलीज होणार आहे आणि आता तुझे फॅन खूप होणार आहे सावली मॅडम, असं हा बबलू बोलत असतो. सारंग हसत असतो. सोम बोलतो की आपल्याला सुद्धा वेगळी ओळख निर्माण करावी लागणार, सावली वहिनी खूप फेमस होणार, असं पण इकडे आपला हा सोम बोलत असतो. जो आहे तो खूप मजा करत असतो. सावली हसत असते, सारंग हसत असतो आणि हा सोम सुद्धा. त्यानंतर इकडे सावली बोलते की झाली का चेष्टा करून बबलू, तुम्ही आता मला जे काही स्टार बनवायला निघालेत ना, मी स्टार नाही बनणार, मी आहे त्यातच सुखी आहे, असं सावलीही बबलूला बोलते. ते सोमला ताराची आठवण येते. सोम बोलतो की मला ताराची खूप आठवण येते. सावली, तू सर्वजण तुझं ऐकतात, तू एकदा बोल ना, ताराला लवकरात लवकर घरी आणायचे मला, बोल ना सावली तू एकदा. तेव्हा सावली बोलते की मी प्रयत्न करते, तुम्ही नका काळजी करू, असं सावली सोमला सांगते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की चला उशीर होतोय, आपल्याला निघायचंय. तेव्हा इकडे सावली बोलते की तिलोत्तमा मॅडमचा आणि बाबांचा आशीर्वाद घेऊन निघायचं आहे आपल्याला. तेवढ्यामध्ये इकडे सावली या बबलू आणि सोमला चहा घेण्यासाठी सांगते. इकडे आता अमृताची आहे ती या राजकुमारशी बोलत असते. नंतर भैरवी आता ह्या जयंतीला बोलावून घेते. जयंती बोलते की अहो माझं काम होतं, बरं झालं तुम्ही बोलावलंय. आता ही जयंती खूपच हसत असते.
त्यानंतर भैरवी तिच्याकडे बघते. त्यानंतर भैरवी बोलते की मला माहीत आहे तुझा काहीतरी फायदा असणार, त्याच्यामुळेच आली तू, बोल काय काम आहे. त्यावर इकडे आता ही भैरवीकडे ही जयंती बघते. त्यावर जयंती बोलते की मला एक बातमी समजली होती, ते सांगायला आले होते. सावली नाही का हो ते रेकॉर्डिंग करणार होतं गाण्याचं, तो मुहूर्त जो आहे तो आजच आहे म्हणे, असंही भैरवीला जयंती सांगत असते. त्यावर भैरवी बोलते की काय, ती मुलगी एवढ्या लवकर पिंजऱ्यातून बाहेर पडली का? बाहेर पडली तर पडली, परंतु आकाशात उडायलाही लागली का, असं भैरवी बोलत असते. तेव्हा जयंती बोलते की माई थोडं शांत व्हा, तुम्ही एवढ्या रागावताना म्हणून काही सांगत नाही, असंही जयंती बोलत असते. त्यानंतर इकडे भैरवी बोलते की ही आग जी आहे ती अशीच पेटत राहू दे आणि ह्याच आगीमध्ये मला सावलीला भस्म करायचंय, असं पण इकडे ही भैरवी बोलत असते. जयंती बोलते की तुम्हाला काय करायचं ते करा, अख्ख्या जगाला आग लावा, परंतु माझे पैसे वेळेवर द्या, असं पण इकडे ही जयंती या भैरवीला बोलते आणि भैरवी खूपच चिडलेली असते. दुसरीकडे आता सावली सारंग जे आहेत ते आपल्या विठ्ठलासमोर येऊन हात जोडून दर्शन घेतात. सावली बोलते की विठुराया, आज तुझी सावली जगासमोर पहिल्यांदाच सर्वांसमोर येणार आहे. आज माझं गाणं जे आहे तुझे लाखो भक्त ऐकणार आहे विठुराया. भीती तर खूप वाटते विठुराया मला, परंतु मला खूप खात्री आहे आजपर्यंत तू माझ्या पाठीशी जसं उभं राहिलास ना तसंच तू आजही राहशील, असंही सावली विठुरायासमोर हात जोडून दर्शन घेत असते. सारंगही सावलीच्या बरोबर विठुरायासमोर हात जोडून दर्शन घेतो. नंतर इकडे सावलीची आहे ती या गणपती बाप्पाचं दर्शन घेते. सावली आता ह्या आपल्या अमृताच्या पाया पडते, राजकुमारच्या सुद्धा पाया पडते. त्यावर राजकुमार बोलतो की एक सिद्ध होतंय, माणसाच्या अंगी जर खरंच गुण असतील ना तर ते कुणी लपवू शकत नाही, असं राजकुमार बोलत असतो. तेवढ्यात आता तिलोत्तमा तिथे येते, चंद्रकांत काका येतात. तेव्हाही सावली आता आपल्या ह्या चंद्रकांत काकांचे आणि तिलोत्तमाचे सुद्धा दर्शन घेते. चंद्रकांत काका बोलतात की सुखी राहा आणि अशी सुंदर गाणं गात राहा. तेव्हा इकडे आपली तिलोत्तमा खूप खुश होऊन बघत असते, सारंगही खूप खुश होऊन बघत असतो. तिलोत्तमा बोलते की तुम्ही मला किती जरी वाईट म्हणत असला ना तरी मी एवढी वाईट नाही, तिच्या गाण्याचं मला खूप कौतुक आहे. एक सांगू का, आपलं अस्तित्व गमावून बसण्यासारखा शाप नाही आणि त्या शापातसुद्धा उमलणं खूप कठीण असतं, हे तू करून दाखवलं सावली, असं तिलोत्तमा बोलत असते. तुझ्या ह्या सहनशक्तीला सलाम, असं तिलोत्तमा या सावलीला बोलते आणि अशी छान गात राहा. तेव्हा आता इकडे असं जेव्हा तिलोत्तमा बोलत असते तेव्हा सावली बोलते की तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात त्यामुळे मी एवढं मोठं पाऊल टाकलं, असं सावली बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सारंग बोलतो की चला आता उशीर होतोय, निघावं लागेल. तेवढ्यामध्ये इकडे चंद्रकांत काका बोलतात की तू जगन्नाथजींना कळवलं का? तेव्हा इकडे सावली बोलते की मी गाडीतून त्यांना कॉल करते. त्यानंतर इकडे सावली सारंग निघतात आणि सर्वांना सावली ऑल the best असं बोलते. तिलोत्तमा आणि चंद्रकांत काकासुद्धा सावलीच्या पाठोपाठ जातात. तर इकडे गाडीमधून सर्वजण चाललेले असतात. त्यानंतर इकडे सावली, सारंग, चंद्रकांत काका, तिलोत्तमा सर्वजण गाडीमधून चाललेले असतात. सावलीचं रेकॉर्डिंग होणार असतं. तेवढ्यामध्ये चंद्रकांत काकांना कॉल येतो आणि त्यांना अर्जंट बाहेर जावं लागणार असल्याचं समजतं. इकडे आता जगन्नाथजी सुद्धा फोनवर बोलत असतात आणि तेव्हा आता अलकाताई समोर बसलेली असते. त्यानंतर इकडे आता सावली जी आहे ती आपल्या ह्या बाबांना कॉल करते आणि सर्व घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा इकडे जगन्नाथजी खूप खुश होतात, सावली खूप खुश होते. त्यानंतर इकडे बाबा बोलतात की तुला पहिल्या रेकॉर्डिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. इकडे अलकाताईसुद्धा खूप शुभेच्छा देते. तेव्हा सावली आपल्या आईबाबांना thank you असं बोलते आणि फोन ठेवते. तर मित्रांनो, बघूयात नेमकं आता पुढे काय होणार काय नाही हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.